आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या केंद्रीय पॉलिट ब्युरोचे सदस्य आणि आपल्या सर्वांचे आवडते पुढारी डॉक्टर कॉम्रेड अशोक ढवळे यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी बोलायचं आहे.
आजच्या या सभेचे अध्यक्ष कॉम्रेड दत्तू सिंग ठाकूर, आपल्या पक्षाचे पॉलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड नीलोत्पल बसू, अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष प्राध्यापक ठोंबाळ सर, मंचावर बसलेले आमच्या पक्षाचे सर्व लढाऊ नेतेगण आणि या राज्य अधिवेशनाच्या सभेसाठी इतका उशीर होऊन सुद्धा मोठ्या संख्येने अजूनही या ठिकाणी वाट पाहत बसलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, इथे उल्लेख झाला, आज सत्तावीस फेब्रुवारी, ज्या दिवशी एक आपल्या देशाचे एक महान सुपुत्र चंद्रशेखर आझाद यांची ब्रिटिशांनी हत्या केली. एक स्वातंत्र्य सैनिक शहीद भगत सिंगाचे सहकारी, महाराष्ट्राचे सुपुत्र जे भगत सिंगाबरोबर फासावर चढले, हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचे सहकारी, सुखदेव यांचे सहकारी, अशफाकुल्ला खान यांचे सहकारी चंद्रशेखर आझाद यांचा आज हौतात्म्य दिवस आहे. आणि त्या दिवशी आपण एकत्र बसलेलो आहे. याच स्वातंत्र्य लढ्याचा भाग म्हणून या मराठवाड्यामध्ये निजामशाहीच्या विरोधात एक जबरदस्त लढा या मराठवाड्यातल्या जनतेने आणि तेलंगणच्या जनतेने एकत्रपणे लढवला.
त्या लढ्यामध्ये अनेक हुतात्मे झाले. कॉम्रेड वसंत राक्षस भुवनकर हे नाव आपल्यापैकी अनेकांना आता माहिती नसेल, परंतु गंगाधरप्पा बुरांडे आणि विठ्ठलराव नाईक हे नेहमी हे नाव आम्हाला सांगायचे की कॉम्रेड वसंत राक्षस भुवनकर एक अत्यंत तरुण मुलगा त्यावेळचा या निजामाच्या विरुद्ध लढताना त्याला गोळ्या घालून ठार मारलं गेलं. अनेक हुतात्म्यांनी हा मराठवाडा स्वतंत्र करण्यासाठी रक्त सांडलेला आहे. ज्यांची नावं मी घेतली, कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे आमचे अत्यंत मोठे पुढारी, माजी खासदार बीड जिल्ह्याचे, कॉम्रेड विठ्ठलराव नाईक याच जिल्ह्यातले चार वेळा आमदार म्हणून निवडून आलेले सर्वसामान्य जनतेच्या जोरावर अनेक वर्ष त्यांच्याबरोबर R D Deshpande, Chandragupta Chaudhari, V D Deshpande, Swami Ramanand Tirth, Govindbhai Shroff, Marathwada मुक्ती आंदोलनाची ही सर्व आहेत तेजस्वी नावं ज्यांनी आपलं सर्वस्व या मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी दिलं. विठ्ठलराव नायकांबद्दल आम्हाला सांगितलं जायचं आणि खरी गोष्ट आहे, विठ्ठलराव नाईक जर त्यावेळेला सापडले असते निजामाला तर त्या ठिकाणी विठ्ठलराव नायकांना चोवीस तासाच्या आत फाशीची शिक्षा झाली असती. अशा तऱ्हेचा वारसा या परभणी जिल्ह्याला, हिंगोली जिल्ह्याला आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. हिंगोली आणि यवतमाळच्या बाजूला शेंबाळ पिंपरी नावाचं गाव आहे आणि त्या शेंबाळ पिंपरी गावामध्ये हे सगळे स्वातंत्र्य सैनिक अनेक महिने त्या ठिकाणी, कारण तो निजामाचं राज्य नव्हतं म्हणून विदर्भामध्ये ते गेले आणि त्या ठिकाणाहून आपला लढा चालू ठेवला. सांगण्याचा मुद्दा हा आहे, हे सगळे लोक ब्रिटिश सत्तेविरुद्ध दोनशे वर्ष लढा करून आपलं रक्त जेव्हा यांनी सांडलं, झाशीच्या राणीपासून ते बिरसा मुंडापर्यंत, चंद्रशेखर आझाद पासून ते बाबू गेनू पर्यंत हजारो लोकांनी जेव्हा आपलं रक्त सांडलं या स्वातंत्र्यासाठी, सगळे या देशातले वेगळे प्रवाह या लढ्यामध्ये होते. काँग्रेसचा प्रवाह होता, कम्युनिस्टांचा प्रवाह होता, समाजवाद्यांचा प्रवाह होता, फुले आंबेडकरांचा प्रवाह होता. हे सगळे प्रवाह ब्रिटिशांच्या विरोधात लढा करण्यामध्ये अग्रभागी होते, एकजुटीने काम करत होते. पण एक प्रवाह एक प्रवाह ज्यांनी कधीही स्वातंत्र्य लढ्यामध्ये दोनशे वर्षाच्या एक करंगळी उचलली नाही. आणि या तीन संघटना कुठल्या होत्या? नंबर एक मुस्लिम लीग मोहम्मद अली जिन्नाची, नंबर दोन हिंदू महासभा सावरकरांची, आणि नंबर तीन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हेडगेवार आणि गोळवलकरांचा. या तीन धर्मांध संघटना हिंदू मुसलमानांमध्ये भानगडी करणाऱ्या, भानगडी आणि नुसतं भांडणं लावून देणाऱ्या, आणि या तिन्ही संघटना ब्रिटिशांची चमचेगिरी करणाऱ्या, यांनी सबंध या स्वातंत्र्य लढ्यामध्ये जेव्हा सगळा देश पेटून उठला होता, स्वातंत्र्यासाठी आपलं रक्त सांडत होता, जेलमध्ये जात होता, तेव्हा या तिन्ही संघटना ब्रिटिशांच्या समोर लाचारीने त्यांचे बूट चाटत होत्या. आणि आज त्याच संघटना, त्यांचेच नेते कोणाचे बूट चाटतायत हो? कोणाचे बूट चाटतायत? नरेंद्र मोदी साहेब, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे बूट चाटायला अमेरिकेमध्ये आत्ता गेले. आणि केव्हा गेले?
भारतातले अमेरिकेमधले राहणारे हजारो नागरिक, कष्टकरी, कामगार, कर्मचारी हा डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आल्यानंतर बोलायला लागला, या सगळ्या भारतीय लोकांना लाथ मारून अमेरिकेतून बाहेर काढणार. दोन विमानं पाठवली आणि त्यांना चाळीस चाळीस तास भुकं ठेवलं. साखळ दंड आपल्या भारतीय नागरिकांना ते लावले आणि यांना परत पाठवलं. अमृतसरमध्ये ती दोन्ही तिन्ही विमानं आली, शेकडो भारतीय नागरिकांना हाकलून लावलं आणि अशा डोनाल्ड ट्रम्पचे बूट चाटायला या देशाचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गेला. याचा निषेध करावा तेवढं कमीच होईल, हे या ठिकाणी सांगायचं आहे. अरे यांचा धंदाच तो आहे. भगतसिंग, राजगुरू, सुखदेवला फासावर चढवणारे लॉर्ड इरविनचे बूट यांनीच चाटले आणि आता भारतीय लोकांना इथून हाकलून लावणाऱ्या ट्रम्पचे बूट पण चाटणारी हीच पिल्लावळ आहे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. आणि म्हणतात काय? म्हणतात हिंदूंचं रक्षण करायला आम्ही आलेलो आहे. हिंदूंचं रक्षण. अरे गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना या देशामध्ये अमित शहाच्या गृह मंत्रालयाचे आकडे मी तुम्हाला देतोय, गेल्या दहा वर्षामध्ये एक लाख चारशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. एक लाख चारशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांनी कर्जबाजारीपणामुळे. यांच्यापैकी हिंदू जास्त होते का मुसलमान हो? कोण जास्त होते? अरे ब्याऐंशी टक्के या देशाची लोकसंख्या हिंदू आहे. सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या हिंदू समाजात झालेल्या आहेत. आणि हे आपल्याला सांगतात आम्ही हिंदूंचे तारणहार. आमच्या आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, शालेय पोषण आहार लढा देत आहेत की आम्हाला सरकारी कर्मचारी म्हणून दर्जा द्या आणि त्यानुसार वेतन द्या. रास्त मागणी आहे की नाही? रास्त मागणी आहे की नाही? आम्ही लढतोय.
आणि या लढ्यातून या शिंदे फडणवीस सरकारला आम्ही नमावलं आणि काही प्रमाणात आज आम्ही मानधन वाढ घेतली. ही वस्तुस्थिती आहे. याबद्दल आमच्या महिलांचं म्हणावं तेवढं कौतुक करणं कमीच आहे. पण सरकारी दर्जा दिला का? सरकारी पगार दिला का? या अंगणवाडीमध्ये जरा बघा, आशा वर्कर मध्ये, शालेय पोषण आहार संघटनेमध्ये जास्त कुठल्या धर्माच्या बाया आहेत? जास्त बाया हिंदू धर्माच्या आहेत. मग तिथे कुठे गेला हो तुमचा हिंदू धर्म? हा आमचा सवाल आहे. इथे मला एक चिठ्ठी आली, कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना सुरू करत नाही. इथे अनेक लोक आहेत कर्मचारी, पेन्शन योजना, नवीन पेन्शन योजना सुरू केली आणि त्याच्यानुसार खरं म्हणजे कर्मचाऱ्यांना लुटण्याचे धंदे यांनी केले. आमची मागणी आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी म्हणणं आहे, जुनी पेन्शन योजना सुरू केली पाहिजे. या पद्धतीने आम्ही सगळ्या देशभर आपल्या कर्मचाऱ्यांना पाठिंबा देतोय. आमच्या छोट्या व्यापाऱ्यांना आमचा पाठिंबा आहे, कामगारांना हे तर आमचं अत्यंत महत्वाचं मुख्य आमचा आधारच आहे कामगार आणि शेतकरी आणि शेतमजूर. मनरेगाची कामं मोठ्या प्रमाणात काढा, सहाशे रुपये वेतन द्या रोजचं आणि दोनशे रुपये दोनशे दिवस वर्षातलं काम द्या, हे शेतमजुरांसाठी आम्ही मागणी करतोय. नरेंद्र मोदी सरकार किंवा देवेंद्र फडणवीस सरकार याच्यापैकी एक तरी गोष्ट केली का? एवढे सगळे ऐंशी टक्के हिंदू असताना ते तुम्हाला दिसत नाही. महागाई वाढवता, रेशन बंद करता, तेव्हा तुम्हाला ऐंशी टक्के हिंदू दिसत नाहीत. यांना कोण दिसतो? यांना फक्त दोनच जण दिसतात. एकाचं नाव गौतम अदानी, दुसऱ्याचं नाव मुकेश अंबानी. हे दोनच लोक यांना दिसतात देशामध्ये. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो, बऱ्याच वर्षापूर्वी कुटुंब नियोजनाची एक घोषणा असायची. कुटुंब नियोजनाची घोषणा काय असायची? हम दो हमारे दो. आठवते का? विसरलात? हम दो हमारे दो, बरोबर की नाही? आता दोन हजार पंचवीस मध्ये ही घोषणा काय? हम दो कोण? हम दो म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शाह. आणि हमारे दो कोण? गौतम अदानी आणि मुकेश अंबानी. हे आहेत हम दो और हमारे दो. आणि हेच आज या एकशे चाळीस कोटीचा देश चालवतायत, स्वतःचे खिशे भरण्यासाठी, तुम्हाला मदत करण्यासाठी नाही, तुम्हाला न्याय देण्यासाठी नाही. या परभणीमध्ये आता उदयनी उल्लेख केला, देवेंद्र फडणवीस सत्तेवर आल्यावर आता पुन्हा पहिलं काम काय केलं? या परभणी जिल्ह्यामध्ये घटनेच्या प्रतिकृतीचा नाश केला यांच्याच एका कार्यकर्त्याने. आणि त्याच्या विरोधात जेव्हा परभणी पेटली, या पोलिसांनी त्या ठिकाणी जबरदस्त अशा तऱ्हेची दडपशाही केली. सोमनाथ सूर्यवंशी अत्यंत मागास समाजाचा, भयानक पद्धतीने मारलं त्याला, खलास केलं पोलिसांनी. तो हिंदू नव्हता काय? तो हिंदू नव्हता? तो हिंदूच होता की नाही? अरे याचं उत्तर द्यायला पाहिजे आणि यांना जाब विचारला पाहिजे. काय बोलता तुम्ही? तुम्ही गरिबांच्या विरोधात आहात. तो हिंदू असेल किंवा मुसलमान असेल किंवा शीख असेल किंवा ख्रिश्चन असेल, तुम्ही गौतम अदानी आणि मुकेश अंबानीची माणसं आहात. तुम्ही हिंदूंच्या विरोधात, मुसलमानांच्या विरोधात, ख्रिश्चनांच्या विरोधात, बौद्धांच्या विरोधात, सगळ्यांच्या विरोधात. ही तुमची अवलाद आहे, डोनाल्ड ट्रम्पची अवलाद, ब्रिटिशांची अवलाद आणि अमेरिकनांची अवलाद. हे सांगायची हिंमत आपल्याला ठेवायला पाहिजे मित्रांनो.
विजय वाकोडे, दलित पॅन्थरचे मोठे पुढारी, आम्ही सगळे गेलो होतो. परभणी जिल्हा कमिटीची सबंध आमची टीम गेली. बब्रुवान पोटभरे इथे बीड जिल्ह्याचे रोहिदास जाधव हे आमच्या बरोबर होते, त्यांना आम्ही भेटलो सगळे मिळून. हिंगोली जिल्ह्याचे अंकुश बुधवंत आमच्या बरोबर होते. परभणी तर सबंध जिल्हा कमिटी आमच्या बरोबर होती. आणि हे सगळं जे चित्र आहे, या सगळ्या चित्रावर आज आपल्याला जोरदारपणे हे सगळं बदलायला पाहिजे आणि ते बदलू आपण. धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर, पंथाच्या नावावर या सगळ्या भानगडी या ज्या चालू आहेत, या सगळ्या आज आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्व धर्मांना एकत्र करून, सर्व जातींना एकत्र करून आज आपल्याला संयुक्त लढा द्यायचा आहे. आणि जो या देशाचा शत्रू आहे त्या शत्रूला त्या ठिकाणी आपल्याला दाखवायचंय जनतेमध्ये. आता मला सांगितलं या ठिकाणी जी चांगली माणसं आहेत इथे परभणीमध्ये, सेलूमध्ये, पाथरीमध्ये, पूर्णेमध्ये, मानवतमध्ये, पाथरीमध्ये, जिंतूरमध्ये, हे जे सगळं परभणी जिल्हा, बाजूचा हिंगोली जिल्हा, मराठवाड्यातले आठचे आठ जिल्हे, या सगळ्यांचं खरं म्हणजे हे अधिवेशन अठ्ठावीस वर्षानंतर मराठवाड्यात होत आहे. सत्त्याण्णव साली औरंगाबादला झालं, त्याच्या पंधरा वर्षापूर्वी एकोणीसशे ब्याऐंशी ला परळी वैजनाथला झालं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं महाराष्ट्राचं अधिवेशन. आज अठ्ठावीस वर्षानंतर सेलूला परभणी जिल्ह्यात होत आहे. सगळ्या मराठवाड्यानी, सगळ्या परभणी जिल्ह्यानी आणि विशेषतः सेलू तालुक्यातल्या आमच्या सर्व नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी प्रचंड काम केलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. मित्रांनो, शेवटचा मुद्दा सांगून संपवणार आहे. आज उल्लेख झाला, जागतिक मराठी दिवस आहे. कविवर्य कुसुमाग्रजांचा आजचा जयंतीचा दिवस आहे. कविवर्य कुसुमाग्रज आपल्या पक्षाचे अत्यंत मोठे नेते, नाशिक जिल्ह्याचे कॉम्रेड नरेंद्र मालुसरे, त्यांचे पुतणे कॉम्रेड सुनील मालुसरे आज या ठिकाणी आहेत प्रतिनिधी म्हणून, आमचे नेते म्हणून. नाना मालुसऱ्यांच्या घरी आम्ही जायचो, जुनं घर, तळ मजल्यावर कविवर्य कुसुमाग्रज राहायचे आणि पहिल्या मजल्यावर नाना मालुसरे राहायचे. आणि एकदा नाना मालुसरेंनी मला कविवर्य कुसुमाग्रजांना खाली जाऊन भेटायला नेलेलं आहे, हे मी कधीही आयुष्यात विसरणार नाही. अत्यंत मोठा कवी, लोकशाहीवादी, धर्मनिरपेक्ष आणि पुरोगामी अशा तऱ्हेच्या विचारांचा, असे अनेक होऊन गेले. कविवर्य कुसुमाग्रज आहेत, केशव सुत आहेत, नारायण सुर्वे आहेत, बाबूराव बागुल आहेत, असे अनेक मोठमोठे कवी मराठी भाषेला अगदी संत ज्ञानेश्वरांपासून ते संत तुकाराम, संत नामदेव, जनाबाई, बहिणाबाई अशा अनेकांनी या मराठी भाषेला समृद्ध केलं. आणि म्हणून तो आज दिवस आहे ज्या दिवशी आपलं अधिवेशन सुरू होत आहे. आणि म्हणून कविवर्य कुसुमाग्रजांच्या माझ्या आवडत्या कवितेचा एकच शेवटचं कडवं आपल्या समोर मी सांगणार आहे आणि माझं भाषण संपवणार आहे. त्यांची कविता आहे खूप गाजलेली, स्वातंत्र्य चळवळीच्या वेळेला लिहिलेली, आणि त्या कवितेचं नाव आहे गर्जा जय जयकार क्रांतीचा. कविवर्य कुसुमाग्रज. आणि काय म्हणतात? पदोपदी पसरून निखारे आपुल्याच हाती, पदोपदी पसरून निखारे आपुल्याच हाती, हो उनिया बेहोश धावलो ध्येय पथावरती, हो उनिया बेहोश धावलो ध्येय पथावरती, कधी न थांबलो विश्रांती स्तव, कधी न थांबलो विश्रांती स्तव पाहिले न मागे, कधी न थांबलो विश्रांती स्तव पाहिले न मागे, बांधून शकले प्रीतीचे वा कीर्तीचे धागे, बांधून शकले प्रीतीचे वा कीर्तीचे धागे, एकच तारा समोर आणि पायतळी अंगार, एकच तारा समोर आणि तो तारा म्हणजे लाल तारा आहे, एकच तारा समोर आणि पायतळी अंगार, होता पायतळी अंगार, गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार. या शब्दांनी मी आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.